नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मिरचीची भजी. मिरचीची भजी बनवण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज नसते, त्यामुळे जेव्हा केव्हा चटपटीत असे खायची इच्छा झाली की तुम्ही या प्रकारे झटपट होणारी मिरचीची भजी नक्कीच बनवू शकता. मिरची भजी बनवताना इथे मी भरपूर अशा टिप्सही सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आपण मिरचीची भजी कशी बनवायची हे पाहून घेऊया. इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जाडवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. पहिल्यांदा मिरचीला आपण मधून कापून घेणार आहोत आणि त्यातील बी काढून घ्यायचे आहे. सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि बीही काढून घेतले आहे. आता याला थोडेसे मीठ लावून घ्यायचे, म्हणजे मिरची भजे जास्त तिखट लागत नाहीत. आता याच्यासाठी भज्याचे पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मोठ्या भांड्यात एक वाटी बेसन पीठ टाकून घेतले आहे आणि एक चमचा तांदळाचे पीठ टाकून घेतले आहे. तांदळाचे पीठ टाकले की मिरची भजे कुरकुरीत असे तयार होतात. आता यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकून घेणार आहोत. ओवा असा हातावर चोळून टाकला की भज्याला छान अशी चव येते. आता अर्धा चमचा जिरं पावडर टाकून घेतला आहे. अर्धा चमचा मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. पाऊण चमचा हळदीची पावडर टाकलेली आहे. याला आपण भिजवून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून बेसन पीठ भिजवून घ्यायचे आहे. भजी बनवताना इथे आपण सोड्याचा वापर केलेला नाही. सोडा टाकला की मिरचीची भजी जास्त तेलकट होतात, त्यामुळे सोडा टाकलेला नाही. कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे आपण बेसन पिठाला चार पाच मिनिटं असे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचे. बेसन पिठाचा कलर चेंज होईपर्यंत फेटायचे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. आता यातील स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे उकडून घेतले होते, त्याला मॅश करून घेतले आहे. त्यामध्ये पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेतली आहे, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. तिखट आणि मीठ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला तडका देऊन घेणार आहोत. इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी जिरं टाकून घेतलं आहे. जिरं मोहरी छान फुटली की हा तडका बटाट्याच्या भाजीवर टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कढईमध्येही ही भाजी बनवून घेऊ शकता, पण त्याला थोडा जास्त वेळ लागतो. या प्रकारची भाजी बनवलं की झटपट अशी भाजी तयार होते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्याला छान एकजीव करून घेणार आहोत.
तुम्हीही अशी झटपट होणारी बटाट्याची भाजी नक्कीच बनवा. आता आपण ही भाजी कापलेल्या मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. प्रत्येक मिरचीमध्ये गच्च अशी भाजी भरून घ्यायची, म्हणजे मिरची भजे खाताना छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता बेसन पिठामध्ये आपण गरम झालेले एक चमचा तेल टाकून घ्यायचे आहे आणि त्याला एकजीव करून घ्यायचे. असे गरम तेलाचे मोहन टाकले की मिरचीची भजी एकदम हलकी आणि कुरकुरीत अशी तयार होतात. आता यामध्ये आपण मिरचीला देठाच्या साहाय्याने पकडून बेसन पिठामध्ये भिजवून तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तेल छान तापले की त्यामध्ये मिरचीची भजी सोडून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची. मीडियम गॅसवर भजी तळून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत अशी भजी तयार होतात. तुम्हीही या प्रकारे मिरचीची भजी नक्कीच बनवा आणि कसे वाटले हेही मला कमेंट करून कळवा. आता लालसर रंगावर मिरचीची भजी तळल्या गेलेली आहेत, याला आपण काढून घेऊया आणि बाकीचीही मिरचीची भजी याच पद्धतीने तळून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत कुरकुरीत अशी मिरचीची भजी बनवून तयार होतात. तुम्हीही नक्कीच बनवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.